बांधवांनो, आजच्या सभेच्या माध्यमातून मी आम्ही एवढंच सांगू इच्छितो की उद्धव साहेब आणि मुख्यमंत्री साहेब, आमची इच्छा आहे आज आपल्या सरकारमधून अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस सीटाचे खासदार आपले विजयी होत आहे. आमची आपल्याला सांगणं आहे, Shivsena भाजप मोठं भाव आहेत, पण आम्हालाही थोडं गणतीत राहायचा प्रयत्न करा, एवढीच त्यांना विनंती आहे. आमची तुम्हाला अपेक्षा आहे, Modi या देशाचे प्रधानमंत्री झाले पाहिजेत, ह्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष सक्षम आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले पाहिजे, ह्यासाठी देखील राष्ट्रीय समाज सक्षम आहे. Shivsena आणि भारतीय जनता पार्टीला आम्ही एवढं सांगू इच्छितो, आम्ही पडत्या काळात मागेही तुमच्या बरोबर होतो आणि आताही आम्ही तुमच्याबरोबर हृदयाने तुमच्या बरोबर असणार आहे. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं मुडमाती पूर्णपणे गेलं पाहिजे, या भूमिकेतून आम्ही तुमच्या पाठीमागे राहणार आहे. आम्ही तन मन धनानं तुमच्या पाठीमागे उभा राहू आणि या देशाची सत्ता पाकिस्तानचं आक्रमण बदलण्यासाठी ज्याप्रमाणे Modi साहेबांना सात रॅफल पाठवलं, या देशातल्या तरुणामध्ये हवा भरण्याचं काम केलं, त्याच रेवेचं सेफ अँड सिक्युरिटी गव्हर्नमेंट येण्यासाठी आमचा पक्ष आपल्याबरोबर राहील. आम्हाला जो उद्धव साहेब आणि मुख्यमंत्री महोदय आदेश देतील त्याबद्दल आमचे रासपाचे सैनिक तुमच्या पाठीमागे विजय बनवण्यासाठी खंबीर उभा राहतील, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली जाग येतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.